हाय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन ते दहा पाढे पाहणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला my teacher, my room, my class याच्यावरती जर निबंध लागत असतील तर प्लीज कमेंट्स करून नक्की सांगा, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन. चला तर मग आपण पाढे म्हणूया आणि पाढ्याला सुरुवात करूया. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चूक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नम अठरा, बे दाये वीस. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चूक बारा, तीना पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नम सत्तावीस, तीन दाये तीस. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चूक सोळा, चारा पंच वीस, चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नम छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चूक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नम पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चूक चोवीस, सहा पंच तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नम चोपन्न, सहा दहा साठ. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चूक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चूक बत्तीस, आठा पंच चाळीस, आठ सकम अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नम बहात्तर, आठ डाय अस्सी. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चूक छत्तीस, नवा पाची पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साती त्रेसष्ट, नवा आठी बहात्तर, नऊ नम एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चूक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सक साठ, दहा साती सत्तर, दहा आठ अस्सी, दहा नम नव्वद, दहा दहा शंभर. प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.